भुदरगड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक यांच्या प्रयत्नांमुळे आर्थिक समृद्धी आली आहे. त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी संजय मंडलिक यांच्या विजयासाठी कंबर कसून कामाला लागा, असं आवाहन आमदार प्रकाश आबिटकर यांनी केलं. भुदरगड तालुक्यातील तिरवडे इथं महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील तिरवडे इथं महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला आमदार प्रकाश आबिटकर, ज्येष्ठ नेते के.जी. नांदेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. पाटगाव धरणाच्या सांडव्याच्या उभारणीसाठी तसंच मिणचे कालव्यासाठी स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी दिल्यामुळं तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक समृद्धी आली. त्याचबरोबर मेघोली धरणफुटी, वाकीघोल इथं भूस्खलन याच्या मदतीसाठी संजय मंडलिक अनेक वेळा धावून आलेत. त्यामुळं अचानक उद्भवणाऱ्या प्रसंगांना वेळेस धावून येणाऱ्या आणि सातत्यानं पाठराखण करणाऱ्या संजय मंडलिक यांना जनता विसरणार नसल्याचं आमदार आबिटकर यांनी सांगितलं. देशाच्या प्रगतीसाठी आणि तुमच्या आमच्या भविष्यासाठी मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी संजय मंडलिक यांना विजयी करावं, असं आवाहन आमदार आबिटकर यांनी केलं. भारताला महासत्ता बनवण्याचं पंतप्रधान मोदींचं स्वप्न आहे. त्यांच्यामुळंच शेतकऱ्यांना कृषी सन्मान योजनेचा लाभ मिळत आहे. विकसित भारत बनवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्याची गरज आहे, असं महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांनी सांगितलं. 4 महिन्यांपूर्वी आपण आमदार बंटी पाटील यांना चांगला लोकप्रतिनिधी वाटत होतो, मात्र निवडणूक जवळ आल्यापासून आपल्यावर त्यांच्याकडून टीका टिप्पणी सुरू आहे. त्यांना जिल्ह्यामध्ये हुकुमशाही आणायची आहे, असा आरोप खासदार मंडलिक यांनी केला. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य बाबा नांदेकर, बाजार समितीचे सदस्य संदीप वरंडेकर यांनी मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला गोकुळचे संचालक नंदकुमार ढेंगे, दत्तात्रय उगले, नंदकुमार सूर्यवंशी, जिल्हा बँकेचे संचालक प्राचार्य अर्जुन आबिटकर, बाजार समितीचे संचालक कल्याणराव निकम, अरुण जाधव, अशोकराव फराकटे, सुरेश देसाई, मदन देसाई, संग्रामसिंह सावंत यांच्यासह पदाधिकारी, शिवसैनिक, कार्यकर्ते उपस्थित होते.